मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माता राणी तुमच्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी माता राणीला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला सोने खरेदी कर केले तर आपल्याला नवीन सोन्याची काही वस्तू मोडण्याची वेळ येत नाही, म्हणून सोने थोडेसे तरी खरेदी करा. सोने तर खूप महाग झालेले आहे आणि चांदी पण महाग झालेली आहे, तरी पण थोडेसे सोने आणि चांदी आपण या दिवशी खरेदी करून घ्यायची. नाही तर छोटीशी चांदीची वाटी, ताट वगैरे काही तरी वस्तू तुम्ही चांदीची या दिवशी खरेदी करा. जर तुम्ही सोने चांदी वगैरे खरेदी नाही करू शकत या दिवशी तर तुम्ही पिवळ्या कवड्या पाच खरेदी करा आणि ते माता लक्ष्मी समोर तुम्हाला आपल्या देवघरात पाची कवड्यांची छान विधिवत पूजा करायची, अभिषेक करायचा आहे, सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये तुम्हाला स्थापित करून द्यायचं आहे. जर आपण असे केले अक्षय तृतीयाला तर आपली तिजोरी धनधान्याने घर भरलेले राहील. या दिवशी आपण मटका दान करू शकतात. पाण्याचे कारण खूप तहान लागते, गरमी खूप होत आहे, उन्हाळा खूप तपत आहे, सूर्यनारायण देवता खूप तपलेला आहे आणि तपत पण आहे. तर या दिवशी आपण मटक्याचं दान करा, एक ग्लास दा दान करून द्या त्याच्यावर, म्हणजे पानपोई जिथं असेल या गरीब गरजू लोकांना एक मटका दान करा, नाहीतर पाण्याचं तरी तुम्ही जलदान करा. पाण्याची कुठं फिल्टरची सोय जर तुमची ऐपत चांगली असेल तर फिल्टरची सोय करा आणि आपल्या पितरांचं नाव त्याच्यावर टाकून द्या. म्हणजे आपले पितर जे नरकात पडलेले असतील बहात्तर पिढ्यांपर्यंत तर ते नरक यातनांमधून बाहेर येत येतील. आणि या दिवशी गीतेचा अठरावा अध्याय जर आपल्याला शक्य असेल तर पठण करा. जर गीतेचा आपण या दिवशी अठरावा अध्याय, चौदावा अध्याय, सातवा अध्याय सातवा अध्याय सुद्धा आपण अक्षय तृतीयाला पठण केला तरी पण आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला किमान एकशे आठ वेळा तरी जप करायचा आहे. या दिवशी सोळा वेळा श्रीसुक्ताचा जप करायचा आहे, विष्णू सहस्रनामाचा जप करायचा आहे, विष्णू मंत्र, गायत्री मंत्र, लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र आणि स्वामी समर्थाची एक माळ, कमलात्मक मंत्र मंत्र आणि आपला कुलदेवतेचा मंत्र ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चय नमः हे तरी आपल्याला जर केलं तर आपल्या घरात धनधान्याची भरभराट राहील. आणि पितरांसाठी आपल्याला तर्पणसुद्धा या दिवशी करायचं आहे. तर तर्पणच्या वेळेस काळी तीळ पाण्यात टाका. तर्पण करायच्या वेळेस जर आपण काळी तीळ पाण्यात टाकली तर आपण पितृदोष, शनिदोष, ग्रहदोष, साडेसातीपासून सुटका होईल, घरातली कटकट कायमची दूर होईल. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची. तर पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याच्या वेळेस पाण्याचा कळसा भरा, त्या कळशामध्ये दूध टाका, साखर टाका, काळे तीळ टाका आणि फूल टाका एक, आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपलं गोत्र बोलायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही काही पुण्य केलं असेल म्हणजे तुम्ही काही एखादा अध्याय, सातवा अध्याय या माझे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः गीता भगवद्गीताचे अध्याय श्रवण केलेले असतील तर तुम्ही ब बोला पित्रांजवळ, पिंपळाच्या झाडाजवळ आणि सांगा पित्रांचं तुमचं नाव घेऊन, तुमचं गोत्र घेऊन, तुमचं नाव घेऊन सांगा आणि मी माझं हे पुण्य माझ्या पित्रांना देतोय आणि त्यांना नरक यातनामधून बाहेर काढा असं तुम्ही बोला. म्हणजे आपले पित्र बाहेर येतील, या दिवशी जेवायला येतील आणि आपल्याला फलो फुलो असा आशीर्वाद देतील. या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी पितर आपल्याला आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी खाली जेवायला येतात आणि त्यांचं पोटभर आपण जेवण करतो, पाणी देतो त्यांना. तर ते ज्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस जातात त्यांच्या ठिकाणी, त्यांच्या जागेवर, तर फलो फुलो असा आशीर्वाद देऊन जातात ते. आणि मग या दिवशी आपल्याला पिंप पिंपळाच्या झाडाला तर दिवा लावायचाच आहे, पण बेलाच्या झाडाला सुद्धा दिवा लावायचा आहे. आणि आपल्याला अजून नदी, तलाव, विहीर असेल तर या नदी किनारी सुद्धा आपल्याला दिवे लावायचे. जर आपण असे अक्षय तृतीयाला नदी किनाऱ्याच्या ठिकाणी जर दिवे लावले, तालाब, नदी किनार, पिंपळाच्या झाडाला आणि बेलाच्या झाडाला लांबवातीचा दिवा लावला तर लक्ष्मी प्राप्ती होते या दिवशी. तर जर आपण असे दिवा लावला नदीकाठी तर आपल्या पितरांच्या नावाचं आपलं गोत्र घेऊन तर आपले पित्र खूप प्रसन्न होतील आणि आपल्याला पितृदोष लागणार नाही. मुलामुलींचे लग्न जुळत नसणार तर मुलामुलींचे लग्नसुद्धा जुळतील. तर असे हे उपाय छोटे छोटे आपल्याला घरात धन धान्य भरून देऊन जातात. या दिवशी आपल्याला देवघरसुद्धा साफसफाई स्वच्छता करायची, देवघरात सुद्धा नवे वस्त्र ठेवायचे आणि देवांना बी पंचामृताने स्नान घालायचे. या दिवशी गोडधोड नैवेद्य नक्की द्यायचे अक्षय तृतीयाला. आणि एक वाटी या डिशमध्ये तुम्हाला थोडी माती टाकून द्या, माती रेती असं मिक्स करून त्यात गहू टाकून द्या, म्हणजे बाली येऊन जातील. म्हणजे गव्हाच्या ज्या बाली म्हणतात आपण, दान धन दान म्हणतो, तर ते येऊन जाईल आणि ते धन आपल्याला दान जे बालीचं जे उगते बाली गव्हाची, जे छोट्या छोट्या बाली येतात त्या आपण म्हणतो की कोंब फुटून गेले गव्हांना, ते मोठे गवत बनून जातं. ते बाली तुम्हाला आपण नवं मटकं या दिवशी आपल्याला आणायचे अक्षय तृतीयाला आणि त्या मटक्याला चंदनाचे पाच टिके लावायचे, ते मटकं भरायचे, त्या मटक्यावर अजून छोटंसं मटकंसुद्धा आणायचे आणि त्या मटक्यावर डांगर ठेवायचे, कारण डांगराचे खूप महत्त्व आहे. एक आंबा त्या मटक्यामध्ये टाकायचा आहे, पाण्याच्या मटक्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याची पूजा विधिवत करायची, हळद कुंकू लावायची. जर आपण या दिवशी अक्षय तृतीयाला एक छोटी पाण्याची घडली बोलतात, छोटं मटकं बोलतात, त्याला मटक्यावर अजून छोटं मटकं येतं, त्याच्यावर डांगर आणि आंबा टाकायचा आहे, सूत लपटायचं आहे सात वेळा आणि अशी पूजा करायची आपल्या पितरांची आणि लक्ष्मीची. या दिवशी नवी केरसुनी सुद्धा आणायची. जर आपण अशी केरसुनी पण आणली आणि तिची पूजा केली लक्ष्मीची तर आपल्या घरात धन धान्याने भरलेले राहील. अशी आपल्याला ही पूजा करायची. आपल्या देवघरात सुद्धा आपले देव स्वच्छ वगैरे करून व्यवस्थित त्यांची पूजा करायची. संध्याकाळच्या वेळेस एक चौमुखीचा दिवा लावायचा आहे, कारण अक्षय तृतीया कधीही संपणार नाही. अक्षय पुण्य प्राप्ती होईल. तुम्ही जे पण द जप, तप, दान, स्नान, यज्ञ करणार या दिवशी, तर तुम्हाला त्याची पुण्याची प्राप्ती होईल, अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. अक्षय याने कधी न संपणारं पुण्य कायमस्वरूपी आपल्यासोबत येणारं, जशी हरतालिका आपल्यासोबत येते तसे अक्षय तृतीयाचं पुण्य हे अक्षय राहील, कधी न संपणारं पुण्य. तुम्ही या दिवशी जे काम करणार ते डबल दुगना फळ देईल. सातूचं सुद्धा तुम्हाला या दिवशी नैवेद्य द्यायचं आहे, शिवाला सातूचं नैवेद्य द्यायचं आहे आणि सर्वांना सुद्धा जर या दिवशी सातू वाटले तर करोडो गुणा कोटी गुणा पुण्यफळाची प्राप्ती होते. तर असं तुम्हाला हे नक्की करायचंय, कारण की अक्षय तृतीयानंतर मग काही आपले सण खूप कमी राहतात. मग श्रावणपासूनच मग वटपौर्णिमा येईल, मग छोटे छोटे काही सण खूप दिवसांनी येतील, पण श्रावण महिन्यानंतर मग संपूर्ण सण आपले चालू होतील. म्हणजे दोन महिने आपल्याला आरामच करायचा आहे. तर अशा या पूजा पाठ तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि अशाच कमेंट्स करत राहा. तुमच्या खूप काही गावाच्या कमेंट्स आल्या आणि पहिल्यांदा अयोध्येची पण कमेंट्स आली, तर ते अयोध्येची कमेंट्स पण ऐकून मला खूप आनंद झाला की माझा व्हिडिओ अयोध्यामध्ये बी गेला. तर मित्रांनो, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. विदेशात गेला, दुबई, कॅनडा, हैदराबाद, नाशिक, पुणे, मुंबई, डोंबिवली, सातारा, सोलापूर, देवरगाव, बीड, खूप खूप काही खूप काही नाशिक, संगीता चौहान वगैरे खूप काही खूप काही गावांपर्यंत आपला व्हिडिओ पोचला आहे. तर असे शेअर करत राहा. आणि Shalini Bhakti Sagar कथा चॅनलवर बी दुर्गापुराण चालू आहे, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. ते चॅनल पण माझंच आहे. तर मधून मधून रिव्हील फेस याच्यासाठी करते की यूट्यूबवाले म्हणता की तुम्ही कॉपीराईट करता, तर कॉपीराईट मी कोणाचीच करत नाही कधीच. आणि कोण काय बोलतंय तर मी त्याच्याकडे पण लक्ष देत नाही. मी माझ्या मनाची, जे माझ्या श्र श्रद्धेची, जी माझ्याजवळ मला देवाने बुद्धी दिली आहे त्या बुद्धीनुसार मी तुम्हाला सर्व काही सांगते आणि ते पॉवरफुल राहतं, एवढी मला गॅरंटी आहे. तर मित्रांनो, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट्स माझा आत तुमचं एक कमेंट्स माझा आत्मविश्वास वाढवून जातं. तर जय श्री महाकाल.